गोष्ट तर ही सांगते की चोरी आणि शिंदळकी सोडून कुठलंही काम वाईट नसतं. आता काही सुशिक्षित लोकांना काही किंवा काही शहरी लोकांना शिंदळकी ह्याचा अर्थ माहीत नाही. पहिलं मी ह्याचा अर्थ सांगते. शिंदळकी म्हणजे शरीर विकणं पैशासाठी किंवा शरीराची भूक भागवण्यासाठी शरीराची भूक भागवण्यासाठी आपण इतरांशी फालतू वागणं, ह्याला म्हणतात शिंदळकी. तर आमच्या आईवडिलांनी हे संस्कार दिलेले आहेत की चोरी आणि शिंदळकी सोडून कुठलंही काम वाईट नसतं. आणि आज मी हे तुम्हाला का सांगत आहे, तर आता भुंकणारी बाई आहे पत्तरवाळी तोंडाची, त्या बाईनं काय सांगितलं की माझ्यावर एक बाई रोजच भुंकत आहे आणि ती लॉजवर काम करत आहे असं तिच्या चाहत्यांनी, म्हणजे तिला ते व्हिडिओमध्ये असं सांगितलं, व्हिडिओमध्ये बघा ती लॉजला काम करते असं तिच्या चाहत्यांनी सांगितलं. पण मी यावर काहीच बोलले नाही. ही बाई बोलून तर सगळंच निघती. समोरच्याची सविस्तर माहिती काढायच्या आधी ही बाई बोलून निघती. हिला कोणतरी कॉल करून सांगतं की त्या बाईला हॉस्पिटलमधून काढलं. आता इतके दिवस पहिलं स्टार्टिंगला तिनं बोलली मी कुठंच कामाला नाही, कोट घालून घरात बसून व्हिडिओ काढते आणि शेजारी पाजाऱ्यांच्या कुटानेत सारखंच तोंड घालते. दुसरा हिचा व्हिडिओ आला की मी हॉस्पिटलमध्ये कामाला आहे, तिथून मला कामावरून काढलं. आता हिचा तिसरा व्हिडिओ की लॉजवर काम करती. पण मीच म्हटलं, मी तिच्यावर काही बोलले नाही, मला लोकांनी टाकलं की सांगितलं की बघा तिच्या व्हिडिओमध्ये की ती लॉजवर काम करते, तिनं कामाचा व्हिडिओ टाकला, ती लॉजवर काम करते, यावर मी काहीच बोलले नाही. तुझं आणि माझं वैचारिक भांडण चालू झालंय त्याला फक्त एक दोन आठवडे झालं असेल आणि मी काहीच बोलले नाही म्हणती. तू भुंकली तर सगळं. आधी सांगितलं घरात बसून काम करते, नंतर सांगितलं हॉस्पिटलमध्ये करते, तिथून काढलं का तर तिनं असं घाणेरडं काम केलं म्हणून हाकाललं. बरं, आता म्हणती मी लॉजवर काम करते. अगं नालायक छपरी बाई, चोरी आणि शिंदळकी सोडून कुठलंही काम वाईट नसतं. माणसं पोटासाठी झाडा झाडू पोचा असेल, लोकांच्या घरी घरचे घरकामं असतील म्हणजे धुणे भांडे किंवा कुणाच्या घरी स्वयंपाक पाणी, जे काही कामं असतील ते कुठलंही काम वाईट नाही चोरी आणि शिंदळकी सोडून. पण हे तुला कळणार नाही, कारण तुला अंग मेहनत करण्यापेक्षा चोरी आणि शिंदळकी करायला आवडतं. पोटासाठी माणसं काही करतात ग, पोटासाठी लॉजवर काम करू दे किंवा आता तो माझा प्रश्न वेगळा बाजूला राहिला, मी कुठं काम करते हा प्रश्न बाजूला राहिला. आणि मला हेही माहिती आहे की तू तेच शोधत आहेस मी कुठं काम करते. मग कदाचित तुला तुझ्या डोक्यावर कुणाचा हात आहे म्हणतीस, कारण तू बोलून दाखवलं होतं ना हिला कुठलं पद आहे, ना ही हिच्या हिच्या पाठीमागं कुणाचा हात आहे. अगं बाई, तुझ्या डोक्यावर जरी राजकारणी लोकांचा हात असला, राजनीतीतल्या लोकांचा, पांढऱ्या कोटवाल्यांचा जरी तुझ्या डोक्यावर हात असला तरी माझ्या पाठीमागं न्यायदेवता आहे आणि सत्य, माझ्या पाठीमागं सत्य हे खंबीरपणे उभं आहे. आणि तू म्हणजे जे लोक हॉटेलला म्हण, लॉजला म्हण किंवा घरकामं करतात ह्यांना तुच्छ समजतीस. मी म्हणलं की जाऊ द्या करून खाती. अगं आम्ही तुला जाऊ द्या म्हणून सोडून देतोय का? तर बिचारीला नवऱ्याचा आधार नाही बाबा, जाऊ द्या, वाईट बोलू नये. जसं तुला सांगतात ना लोक की हिनं लॉजला काम करती, तसंच अगदी तसंच माझ्याही कमेंटमध्ये येऊन लोक सांगतात हिनं बुधवार पेठेत आहे, बुधवार पेठेत हिनं पैसा कमवती. पण मी ह्यावर कधीच बोलून नाही दाखवलं. त्या लोकांना मी उत्तरही देते बरं का, नका असं एका लेडीजविषयी बोलू म्हणून. कारण आपली जी काय वैचारिक दुश्मनी असते किंवा विचार पटत नाहीत ही दुश्मनी असते, ती दुश्मनी कुणाची कोणत्याही स्त्रीची बदनाम करण्यासाठी नाही वापरायची. एवढे संस्कार माझ्या आईवडिलांनी माझ्यावर केलेले आहेत बरं का. त्यामुळं कुठलंही, आणि तू काय बोलली की लॉजवर कामाचा विषय, तुला एक सांगते, लॉजवर जी बायका म्हण किंवा जी लोक पोटासाठी कामं करतात, मेहनत करतात, झाडायचे पुसायचे कामं करतात ना, त्यामुळं तर तुम्ही शरीराची भूक भागवायला तुझ्यासारख्या बाया पैशासाठी शरीराची भूक भागवायला त्या स्वच्छतेत येऊन शरीराची भूक भागवून जातात बरं का. त्यामुळं कुठलंही काम कमी नसतं लोकांच्यातले. उद्या मी झाडू पोचा करत असेन ते काम कमी नाही, कारण माझ्या आईवडिलांचे ती संस्कार आहेत की कुठलंच काम कमी नाही, फक्त चोरी आणि शिंदळकी सोडून. पण तुला कसं कळणार, तुला कसं कळणार? तू स्वतःच म्हणली हो माझ्यावर खंडणीची केस आहे, माझ्यावर खंडणीची केस आहे, पण तिच्यावर शिक्कामोर्तब नाही झालेला. सोप्या भाषेत सांगते, पादल्याशिवाय वास येत नाही बरं का. त्यामुळं विनाकारणच तुझ्यावर कोण केस लावणार नाही, कुठंतरी काहीतरी झाल्याशिवाय. पण मला तुझ्या पर्सनल मॅटरमध्ये पडायचं पण नाही. पण तुझी म्हणली ना की आत्ता हां फक्त व्हिडिओ कुठं बनवते किंवा फोटो, मी व्हिडिओ तर माझ्या ऑफिसला बनवते, छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो महाग असतो. आणि एक महत्त्वाचं सांगते, <coughs> मी कुठं बी काम करत असू दे, पण मी एकनिष्ठतेने इमानदारीने काम करते म्हणून सोळा वर्ष झालं मला खूप इज्जत भेटते मी जिथं काम करते तिथं. कारण सोपं नसतं ग ऑफिसमध्ये व्हिडिओ बनवणं वगैरे, लगेच मालकानं माझ्यावर बंदी घातली असती. पण मालकाला माहिती आहे की बाबा ही सत्याच्या मार्गाने चलते, एकनिष्ठ पोरगी आहे, खूप इमानदारी आहे, कष्टाळू आहे, म्हणून मालक ना मला सगळ्या ठिकाणी व्हिडिओ बनवू देतो बरं का. तुझ्यासारखं नाही. ही पब्लिक आणि जनता काही येडी नाही की फक्त एक कपडे शिवून पूर्ण कुटुंबाचं म्हणजे उदरनिर्वाह करणं, नवरा नसताना सुद्धा इतक्या पुढं जाणं, इतक्या मोठ्या प्लॉटमध्ये राहणं साधी गोष्ट नाही पुण्यासारख्या शहरामध्ये. आ दुसरा व्यवसाय असल्याशिवाय. पण आम्ही असं बोल बोललो नाहीत का, तर कुठल्याही स्त्रीच्या इज्जतीवर लांछन लावणं किंवा डाग उडवणं वैयक्तिक माझ्या रक्तामध्ये नाही बरं का.
म्हणजे तू बायकांना नावं ठेवती का? लॉजवर काम करणाऱ्या कामगारांना नावं ठेवती का? पण एक सांगू का, कुठं बी काम करू दे, काम हलकं नसतं. कुठं बी काम करू दे, कुठलंही काम हलकं नसतं. तुझ्या दृष्टीत हलकं असेल, कारण काय म्हणतात ना, तुझं असं काम झालंय, खालची रिकामी आणि वरचीला काय कमी, आईस चेन करायला, लाली लिपस्टिकसाठी, स्वतःची आईस चेन करण्यासाठी शरीर विकणारी तू बाई, आणि तू दुसऱ्याला नावं ठेवती की लॉजवर काम करते. बघा सांगितलं लॉजवर काम करते, मला भरपूर जणांनी सांगितलं तिच्या व्हिडिओमध्ये, बघा तिनं लॉजला काम करते. सांगणाऱ्याला पण सांगते आणि सांगितलं तर मला फरक नाही पडत, मी कुठल्याच कामाला कमी समजत नाही. उद्या कुणी मला म्हणलं ना बाथरूम धुवा, तरी सुद्धा मी कष्टाळू आहे, मेहनती आहे आणि धुवू शकते, कारण ते कष्ट आहे आणि कुठलंच कष्ट करताना लाजायची गरज नाही. परत एकदा सांगते, चोरी आणि शिंदळकी सोडून. पण हे तुला कसं कर कळणार ग? कारण माझ्या व्हिडिओ खाली पण भरपूर कमेंट आहेत की ही बाई बुधवार पेठेत असती म्हणून, भरपूर. आणि माझ्याच सोड, तुझ्यासुद्धा व्हिडिओ खाली कमेंट करत होते लोक बुधवार पेठेतली म्हणून, कळलं का? पण मी नाही बोलले इतके दिवस, कधीच नाही बोलले. माझं भांडण तुझ्याशी वैचारिकरित्या होतं आणि मी त्याच प्रकारे पार पाडत होते. पण त्याच्यात तू शिवीगाळ केलीस, माझ्या सगळ्या खानदानाला शिव्या दिल्यास. मग तू माझ्या खानदानाला शिव्या दिलीस, मी काय करते, आरतीचं ताट आणते, तुझ्या आरती ववाळते. आणि तुझ तुझा एक स्वभाव आहे, कुणाचं कौतुक केलं कुणाचं कौतुक केलं की ती तुला अशा मिरच्या लागतात लगेच. ही त्या ग्रुपमधले. आता जरांगे पाटलांच्या बाबतीत मी बोलले की झालं, ती जरांगे पाटलांनी टोळ्या तयार केल्यात तुझ्यावर चढायला, ही बोलती तू. आत्ता त्या माधुरीताईचं काम खरंच चांगलं आहे आणि ते आत्तापासून नाही, टिकटॉकला होत्या तेव्हापासून मी त्यांचे व्हिडिओ बघत होते, म्हणून मी त्यांचं कौतुक केलं. तुला भलतेच घुंगरं लागले, तुझ्या खाली घुंगरं बांधले छनछन वाजायला जगाला दाखवण्यासाठी. आणि तू काय सांगितलं की मी माधुरीताईच्या ग्रुपमध्ये सामील आहे किंवा मला सामील करून, अरे कुत्र्यासारखं पाठीमागं त्या बिचाऱ्या माधुरीताईचा सखी मंच एवढा छान संस्कारी आणि सोज्वळ बायांचा ग्रुप होता, तू स्वतःहून तिथं चाटायला गेली आणि तो बिचाऱ्याचा ग्रुप नासवून टाकलास सगळा. सगळं कसं एखाद्या बाईला सवय असते बघ संसार मोडायची दुसऱ्याचा, तसं तू त्यांचा ग्रुप मोडकळीला आणलास. पण ती ग्रुप मोडणाऱ्यातला नाही, त्याच्यात बाया संस्कार आहेत. आता त्या माधुरीताई, तू एवढं त्यांच्यावर खाल्लास, त्यांचा एवढं भुकलीस, पण त्या बिचारीनं सोज्वळ शब्दात उत्तर दिलं, शिवीगाळ करून नाही.
शिवीगाळ करून नाही. ही त्यांचे संस्कार आहेत आणि मी त्यांचे व्हिडिओ बघितले म्हणून त्यांचं कौतुक केलं. तर तू डायरेक्ट की ही त्यांच्या ग्रुपमधली सामील झाली आणि भूक माझ्यावर भुकण्यासाठी बाया तयार केल्या. तुलाही माहिती आहे की त्या ग्रुपशी किंवा माधुरीताईशी काही संबंध नाही, कारण तू काही दिवस त्यांच्यासोबत राहिलेली आहे. तुला माहिती आहे ना माधुरीताईचा माझ्याबरोबर कॉन्टॅक्ट काय आहे ना, काहीच नाही. मधी फक्त मला एका बाईनं इंस्टाग्रामवर मेसेज करून जी तू किती नालायक बाई आहेस ना, ही फक्त सविस्तर माहिती सांगितलेली आहे. कॉल रेकॉर्डिंगचं ही सगळं तिनं सांगितलं, पण तरी पण मी कुठले ना कॉल रेकॉर्ड वाजवले ना कुठलं काही सांगितलं का, मला कुणाच्या पर्सनल मॅटरमध्ये नाही पडायचं. आणि तू म्हणते ना की माधुरीताईंनी ग्रुप केला आणि भांडायला बाया अंगावर लावल्या, तर तुला परत एकदा सांगते, आणखीन पण माझं आणि माधुरीताईचं कधीच कॉन्टॅक्ट झालेलं नाही. तू पोलीस केस कर, माझा मोबाईल चेक केला की त्याच्यात सगळी सविस्तर माहिती येतीच. मी काय घाबरणार येतली नाही. तू इतर बायांना जसं धमक्या देती, घाबरवती ना, तसं मी घाबरणार येतली नाही, कारण मी चुकीच्या मार्गानं नाही. मी माझा नवरा, संसार, परपंच आणि माझं काम ह्याच्या व्यतिरिक्त मला काही घेणं देणं नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी तुला बोलले म्हणजे तू त्या बायकांचं किती खातीस म्हणून नाही बरं का, तू बायकांचं काय चाटत बसतीस म्हणून नाही बरं का, त्या ग्रुपमधल्या बायकांसाठी मी तुला फक्त जरांगे पाटलांसाठी बोलत होते. तू जरांगे पाटलांना घाणेरड्या भाषेत बोलती म्हणून, आणि जरांगे पाटलासाठी बोलत होते ती वैचारिक भांडण होतं आणि सुसंस्कृत भाषेत, चांगल्या भाषेत बोलले होते, तुला शिवीगाळ केली नव्हती. पण तू मला शिवीगाळ केल्यानंतर मी जशाच तसे उत्तर देऊ शकते. आणि महिला भगिनींना कळकळीची विनंती करते, आजच्या माझ्या ही व्हिडिओला खरंच बघू नका, कारण माझे शब्द वाईट आहेत आजच्या ह्याच्यात. आणि संस्कारी महिलांना असे शब्द ऐकले ना तर किळसवाणी वाटतं, घाणेरडं वाटतं. पण एखाद्याला अक्कल नसते, त्याला त्याच्याच भाषेत आपण उत्तरं दिले तर तो व्यक्ती म्हणजे लक्षात येतं त्याच्या. काय म्हणतात ना, शहाण्याला शब्दाचा आणि मूर्खाला टोम्प्याचा सुद्धा मार लागत नाही म्हणून. आणि राहिला विषय माधुरीताईच्या ग्रुपमध्ये, मला आत्ता पण काही घेणं देणं नाही. आणि बिचाऱ्या त्या माधुरीताईंनी मी त्यांना एक दोन वेळा कमेंट केली आणि त्यांच्या स्वभावावर व्हिडिओ टाकला, तर बिचाऱ्यांनी लाईव्हमध्ये येऊन सांगितलं की ताई साहेब तुम्ही माझ्यावर म्हणजे व्हिडिओ नका टाकू किंवा मला कमेंट नका करू, कारण जे जे ज्यांनी ज्या ज्या महिला मला चांगल्या कमेंट केल्या किंवा माझ्यावर व्हिडिओ बनवले की त्या महिलांना ट्रोल केलं गेलं, त्यांना घाणेरड्या भाषेत बोललं गेलं, त्यांना शिव्या दिल्या गेल्या. ही ती संस्कार आहेत त्या माधुरीताईंचे, हे संस्कार आहेत. आणि म्हणून मला त्यांचे विचार आणि संस्कार आवडले म्हणून मी बोलले ना. मला त्या कोण ही जरांगे पाटलांच्या गुंड लोकातली. हा, अगं लाज वाटू दे ना. आणि तू काय सांगती की व्हिडिओमध्ये लोक म्हणले की बघा तिच्या व्हिडिओमध्ये ती लॉजला काम करते. कुठलंच काम हलकं नसतं बाई. चोरी शिंदळकी सोडून लोक झाडायचं पुसायचं पोटासाठी गोरगरीब आहेत, सगळे कामं करतात, म्हणून ती फालतू आहेत. समजा काही बायकाला लॉजवर झाडायला पुसायला असतात म्हणून त्या बायका फालतू आहेत असं तुझं म्हणणं आहे का गं? ए छपरी, तुला सवय आहे लॉज फक्त तू लॉजला काय समजती? लॉज म्हणजे फक्त झोपायला जाणे ही तू समजती का? तर तू ते करतीस म्हणून त्याचा अर्थ फक्त तू तेवढाच काढलाच. पण लॉज किंवा जे हॉटेल असतं थ्री स्टार फाईव्ह स्टार ह्याचा दुसरा पण अर्थ होता नालायक बाई. ज्या लोकांना राहायची सोय नसती, बाहेरून आलेले लोक जे असतात त्यांच्यासाठी. आणि लॉजला फॅमिली पण जाते बरं का. का तर त्यांना बाहेर राहायची सोय, रस्त्यावर बसायचं का बाहेर गावातून आलेली ती, म्हणून पण ते लॉजला जातात आराम करण्यासाठी आणि आधार घेण्यासाठी. पण तुला सवय आहे फक्त तेवढ्यासाठी जायची, कारण तुला ही जास्त मी पहिलंच काय म्हणलं की एवढा कुटुंबाचा आदा म्हणजे एवढा भार सोसणं किंवा फक्त इतकं स्टँडर्ड ह्याच्यात जाऊन राहणं फक्त कपडे शिवणेवर होत नसतं. तुझा दुसरा कोणता व्यवसाय आहे हे कळतं समाजाला. म्हणून ना जरा बोलताना विचार कर. हे आधी पण तू अशीच भुकली. तुला आता माझे फोटो भरपूर आहेत ग, भरपूर ठिकाणी मी व्हिडिओ पण काढते. आता माझे शूटिंगचे फोटो, बस चालवलेले शूटिंगचे फोटो आहेत. आणि दुसरी गोष्ट तुझ्या माहितीसाठी आज सांगते, मी पोलीस मित्र म्हणून पण काम करते. मग मी पोलीस आहे का नाही? आता माझी ती पण फोटो मी भरपूर टाकते पुढच्या व्हिडिओत. मग सगळीकडे फोटो आहेत म्हणून तो माणूस तसाच आहे, तीच काम करतो असं होत नाही. ही अक्कल तुला येऊ दे. आणि कुठल्या बी कामाला कमी समजताना ना, पण तुला काय त्याचं महत्त्व कळणार आहे ग? कारण तू मी नाही त्यातली न कडी लावा आतली, हे तुझं काम झालंय. आणि हे बघ बाई, आम्ही कुठं बी कामं करू दे, आमचा नवरा आमच्या सोबत आहे बरं का. त्यामुळं आम्हाला शरीराची भी भूक भागवण्यासाठी लॉजवर कामं करायची गरजच नाही मुळात. ती गरज तुला आहे. ह्याच्या आधी पण मी बोलले होते. म्हणून तू कमीत कमी माझ्याशी बोलताना भाषा नीट वापर, कमीत कमी. आणि मी पहिलं पण सांगितलं, तुला वाटत असेल तू माझी माहिती काढायली किंवा म्हणून मी तुला घाबरन, किंवा तू असं सांगितलं की हिनं लॉजला काम करती म्हणून मी घाबरन.